इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापूरकर सावधान व्हा, कारण सोलापुरात बर्ड फ्लू पसरत आहे आणि बर्ड फ्लू ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणच्या बाधित क्षेत्रात वावरल्याने देखील बर्ड फ्लूचा धोका मानवांमध्ये वाढत आहे. दूषित अन्न, पाणी, स्पर्श आणि श्वसनावाटेही हा संसर्ग पसरू शकतो. त्यामुळे काळजी घेणे हाच एकमेव उपाय असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. सोलापूर शहरातील धर्मवीर संभाजी तलाव व किल्लाबाग गणपती परिसर हा बर्ड फ्लूसाठी प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आला आहे. बर्ड फ्लू या आजाराचा प्रसार दूषित अन्न, पाणी पोटात गेल्याने दूषित हवेमुळे श्वसनावाटेही होऊ शकतो. यामुळे बाधित क्षेत्राशी संपर्क टाळणे हितावह असल्याची माहिती प्रभारी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर विशाल येवले यांनी दिली आहे. सध्या सोलापूर शहरातील फक्त जंगली पक्ष्यांमध्ये बर्ड फ्लू मर्यादित असला तरी या परिसरातील कोंबड्या, घरगुती पाळीव पक्षी म्हणजेच कबुतरे, लवबर्ड आदी यामुळे तो माणसांमध्येही कधीही पसरू शकतो. बाधित ठिकाणचे दूषित हवा, अन्न व पाणी पोटात गेल्यामुळे देखील या आजाराचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सोलापूर शहरातील धर्मवीर संभाजी तलाव अर्थातच कंबर तलाव परिसर, सिद्धेश्वर तलाव परिसर, किल्लाबाग परिसर, खंदकबाग परिसर या परिसरात कोणीही वावरणे शक्यतो टाळावे. तसेच या परिसरात विक्री करण्यात येणारे फळे किंवा इतर खाद्यपदार्थ खाण्यास मज्जाव करण्यात यावा, अन्यथा तुम्हालाही बर्ड फ्लू लागण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सोलापूरकर सावधान व्हा आणि या परिसरातील खाद्यपदार्थ घेणे टाळा, अन्यथा तुम्हालाही बर्ड फ्लू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोलापूर शहरातील कंबर तलाव परिसरामध्ये बर्ड फ्लू प्रतिबंधित क्षेत्र असतानाही अनेक नागरिक फिरताना दिसून येत आहेत. तुम्हाला बर्ड फ्लू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चिकन शिजवल्यानंतर बर्ड फ्लूचे विषाणू नष्ट होत असले तरी शिजवण्यापूर्वी हाताळणे, बाधित पक्ष्यांच्या संपर्कात येणे यामधून संसर्ग होत असतो. त्यामुळे तुम्ही बर्ड फ्लू पासून लांबच राहिलेलं कधीही चांगलेच आहे. Imran Sagari, Azadi Bachao news, Solapur.